Shri Swami Samarth. देवाचे स्मरण करताना किंवा पूजा करताना डोळ्यातून पाणी आलंय असं कधी झालंय का? देवाची स्तुती करताना तुमचा कंठ दाटून आला आहे का? आपण देवाचे नामस्मरण करतो तेव्हा आपले डोळे आपोआप मिटून जातात. पूजा करताना आपल्या बंद डोळ्यातून अश्रू येऊ लागतात असे अनेक वेळा तुम्हाला वाटले असेल. पण हे असे का होते याचा विचार केलाय का? यामागचे कारण आपण जाणून घेऊया. देवाचे नामस्मरण करताना तुमच्या डोळ्यातून अश्रू येत असतील तर देवाची दैवी शक्ती आपल्याला काही संकेत देते. हे अश्रू म्हणजे आपल्या उपासनेला यश मिळाले असा अर्थ होतो का? असे प्रश्न आपल्याला पडतात. तर शास्त्रानुसार पूजेच्या वेळी ओले डोळे, तंद्री लागणे म्हणजेच जांभई येणे याला स्वतःचा अर्थ आहे. तर याचा अर्थ काय आहे ते आपण जाणून घेऊया. आपल्या मूर्तीची पूजा करताना डोळ्यात अश्रू येणे ही सामान्य गोष्ट नाही, ही आपल्यासाठी मोठी गोष्ट आहे. प्रेमाशिवाय पूजा नाही असं म्हणतात. आपल्या देवतेवर प्रेम आणि समर्पण असल्याशिवाय आपल्याला आपल्या देवतेचा आशीर्वाद मिळू शकत नाही असे शास्त्रात सांगितले आहे. शास्त्रानुसार खऱ्या मनाने केलेली उपासना सदैव फलदायी ठरते आणि ती उपासना भगवंताला नेहमीच मान्य होते. एखाद्या व्यक्तीला पूजेच्या वेळी जांभई येऊ लागली किंवा झोप येत असेल तर याचा अर्थ त्या व्यक्तीच्या मनात दोन विचार येतात. प्रार्थनावेळी अनेक प्रकारचे विचार त्याच्या मनात डोकावत असतात. विचारांचे द्वंद्व मनाला कधीच शांती मिळू देत नाही. संकटात असताना देवाची पूजा केली तर जांभई येऊ लागते किंवा झोप लागते असे शास्त्रात सांगितले आहे. पूजा करताना एखाद्या व्यक्तीचे अश्रू ओघळले तर दैवी शक्ती तुम्हाला काहीतरी संकेत देत आहे असे शास्त्रात म्हटले आहे. जेव्हा तुम्ही भगवंताच्या कोणत्याही रूपाच्या ध्यानात आणि उपासनेत गढून जाता तेव्हा भगवंताच्या रूपाशी संबंध येतो आणि तुम्ही केलेली उपासना यशस्वी होते असं म्हणतात. यामुळे अश्रूंच्या स्वरूपात आपला आनंद बाहेर पडतो असे शास्त्र आणि पुराणात सांगितले आहे. पूजेदरम्यान जांभई येणे किंवा झोप येणे हे देखील नकारात्मकतेचे लक्षण आहे. जर तुम्हाला पूजेदरम्यान झोप येत असेल तर तुमच्या आजूबाजूला काही नकारात्मक ऊर्जा आहे असे पुराणात सांगितले आहे. हिंदू धर्मात देवी देवतांची नियमितपणे पूजा केली जाते. असे मानले जाते की त्यांची पूजा केल्याने आपल्यावर कायम कृपादृष्टी राहते. भक्तांच्या मनोकामना पूर्ण होतात. पण तुम्हाला माहिती आहे का, पूजा करताना चूक झाल्यास त्याचे अशुभ संकेत लगेच मिळतात. हे संकेत कोणते आहेत ते आपण जाणून घेऊयात. तर आपल्याला जांभई येणे किंवा जांभळी येते तर पूजा करताना जांभई देऊ नये.
पुजा करताना वारंवार जांभई येत असेल तर ते अशुभ मानले जाते, कारण याचा अर्थ असा की तुमच्यामध्ये एक प्रकारची नकारात्मकता आहे. आणि ज्यावेळी आपल्या डोळ्यातून पाणी येणं असं होतं, तर जर एखाद्या व्यक्तीला पुजा करताना अश्रू येत असतील तर याचा अर्थ असा होतो की त्याला पूजेचे फळ मिळणार आहे, तसेच त्याच्या समस्या दूर होणार आहेत. त्याचबरोबर त्याचं जे करिअर असेल तर त्यामध्ये त्याला यश प्राप्त होते. पुजा करताना हात भाजणे. पूजेच्या वेळी दिवा लावताना जर एखाद्या व्यक्तीचा हात भाजला तर ते अशुभ लक्षण मानले जाते. याचा अर्थ असा की पूजेच्या वेळी त्या व्यक्तीकडून काही चूक झाली आहे, त्यामुळे देवाची पुजा मनोभावे करावी तरच पुजा केल्याचा फायदा होतो. तर दिव्याची ज्योत, पुजा करताना दिवा लावल्यानंतर त्याची ज्योत वेगाने जळू लागली तर याचा अर्थ देव तुमच्यावर प्रसन्न आहेत. यामुळे तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. तर बघा, आपण एखाद्या मंदिरात देवाची प्रार्थना किंवा स्तोत्र म्हणण्याचा अनुभव आणि घरी देवघरात प्रार्थना म्हणतो त्यामध्ये वेगळेपण आपल्याला जाणवतं. तर यामध्ये दोन एनर्जी असतात, एक म्हणजे पॉझिटिव्ह एनर्जी आणि एक निगेटिव्ह एनर्जी. एनर्जी म्हणजेच ऊर्जा, यावरच सगळं जग चालतं. आपण ही या ऊर्जेची चालती बोलती रूपे आहोत. तसेच विश्वात ही सर्वत्र एक ऊर्जा किंवा चैतन्य असते, ती पॉझिटिव्ह किंवा निगेटिव्ह एनर्जीमध्ये सतत कन्वर्ट होत असते. घरात आपण एकत्र राहतो तेव्हा प्रत्येकाची विचारसरणी आणि मतभिन्नता, थोडक्यात एनर्जी वेगळी वेगळी असते. त्यामुळे भांडणे, कलह, वादविवाद या गोष्टींनी घराची एनर्जी बिघडते. आपण प्रार्थना करतो म्हणजे आपण आपल्यापेक्षा जास्त पॉझिटिव्ह एनर्जीला आपल्याकडे येण्यासाठी आव्हान करत असतो. जसे की एखाद्याशी बोलायचे असेल तर आपण त्याला फोनवरून कॉल करतो. जेव्हा नेटवर्क नीट नसते तेव्हा कॉल नीट लागत नाही आणि आपले बोलणे नीट होत नाही. तेच जर चांगले नेटवर्क असलेल्या एरियात आपण गेलो आणि कॉल लावला तर चांगली कनेक्टिव्हिटी मिळून चांगले बोलणे होते. तसेच मंदिरातील एनर्जी ही दूषित नसते, कारण तिथे भांडण, तंटे, वादविवाद हे नसतं. त्यामुळे आपली प्रार्थना भगवंताकडे सुलभ रीतीने पोहोचते. हाच प्रयोग तुम्ही घरी केला तरी त्यातला फरक तुम्हाला जाणवेल. म्हणजे घरात एक रूम सेपरेट अशी असेल की जिथे फक्त आपण वाचन किंवा प्रार्थना म्हणतो आणि पूजा अर्चा करतो. तर साधारण महिनाभर त्या रूममध्ये अशा गोष्टी केल्या तर लगेच त्या रूममधील एनर्जी आणि आपल्या घरातील इतर ठिकाणाची एनर्जी यामध्ये फरक आहे हे सामान्य माणसालाही जाणवते. म्हणूनच पूर्वी देवघर स्वतंत्र असत. जाता जाता जमल्यास एक छोटंसं ऑब्झर्वेशन करा. देवळात किंवा मंदिरात कायम स्वरूपी राहणारी कुत्री खूप शांत असतात. ते विनाकारण कुणाच्या अंगावर येत नाहीत किंवा भुंकत नाहीत. तेच रस्त्यावर भटकणारी कुत्री कधी अंगावर येतील ते सांगता येत नाही. तर हा दोन्ही ठिकाणच्या एनर्जीचा फरक असतो.
तर बघा, आपण मंदिरात गेलो, आरती चालू असते, अभंग सुरू असतो, तर त्यावेळी आपण एकदम त्याच्याशी एकरूप झालेलो असतो. तर तल्लीन होणं, एकरूप होणं, संवेदनशील होणं, अहंकार गळून पडणं, मीपणा निघून जाणं, याचे अस्तित्व जाणवणे इत्यादी शब्दयोजना आपल्याला माहीत असतीलच. या सगळ्या शब्दयोजना कमी जास्तपणे एकाच गोष्टीकडे लक्ष वेधतात, ते म्हणजे देवाच्या मार्गात, अध्यात्म मार्गात आपली वाटचाल योग्य दिशेने चालली आहे. आता पुढची पायरी किंवा निरीक्षण आपण नोंदवू शकतो, ते म्हणजे कुठलीही वनस्पती, प्राणी, मनुष्य यांच्याविषयी आपल्या मनात त्यांना बघितल्यावर कशा संवेदना जागरूक होतात. विशेष करून झाड तोडले, जखमी प्राणी, दुःखी मनुष्य आढळले की आपल्या मनात त्याच्याविषयी दयाभाव, कारुण्य उत्पन्न होते. साधी मुंगी मारताना मनात काय भाव येतो? जर मनात करुणा उत्पन्न होत असेल तर मारायला हात धजवत नसेल तर खुशाल समजून जावे, आपला प्रवास योग्य दिशेने चालला आहे. त्याच्यात आणि आपल्यात एकच शक्ती वास करते, ती म्हणजे ईश्वरीय शक्ती. त्या शक्तीचे तरंग आपल्या तरंगाशी जुळले की झंकार उठतो. त्याची परिणिती म्हणजे मन भरून येते, डोळ्यात पाणी तरळणे. अगदी त्याच्या साध्या आठवणीने सुद्धा असे होऊ शकते. मंदिरातच जाणे गरजेचे नाही. मग माणूस गर्दीतही एकटा असून आनंदात असतो आणि एकटा असला तरी त्याचे सानिध्य अनुभवून आनंदी होतो. एकनाथ महाराजांना हे ज्या क्षणी कळले त्या क्षणी ते पोळी घेऊन पळणाऱ्या कुत्र्याच्या मागे तुपाची वाटी घेऊन निघाले होते. तर हे तर म्हणजे एकनाथ महाराजांची कथा आहे, तर ही आपल्या सगळ्यांना माहीत आहे. तर असा होता छोटासा व्हिडिओ. आवडला असेल तर लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.